Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे नोंदी व अहवाल, record & reports. तर हा क्वेश्चन पाच पाच मार्क्ससाठी ए एन एम फर्स्ट इयरला आणि जी एन एमला सुद्धा आहे. इंट्रोडक्शनमध्ये बघूया. माहिती व नोंदी अहवालाचे व्यवस्थापन म्हणजेच management information evaluation and systems. प्रतिबंधनात्मक, उपचारात्मक व संवर्धनात्मक या तीन प्रकारच्या सेवा नियमितपणे नियोजनबद्ध देण्यासाठी नोंद नोंदवह्या व अहवाल आवश्यक आहे. तर प्रतिबंधनात्मक, उपचारात्मक व संवर्धनात्मक या तीन प्रकारच्या सेवा नियमितपणे नियम नियोजनबद्ध देण्यासाठी नोंदी वह्याची फार गरज आहे किंवा नोंदवह्या हे अहवालात आवश्यक आहेत. आरोग्यसेवांचे विविध प्रकार देण्यात येण्यासाठी सेवा तसेच सेवा देण्याची जी काही वेळ, स्मरणशक्ती बळातर लक्षात बळातर लक्षात ठेवणे शक्य नसल्यामुळे देय असलेल्या व दिलेल्या सेवांची माहिती नोंदविणे प्राप्त ठरते. तर आरोग्यसेवेचे विविध प्रकार देण्यात येण्यासाठी तसेच त्या सेवा त्या सेवा देण्याची जी काही वेळ असते, स स्मरणशक्ती ही सहजासहजी लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे काय होते तर नोंदवह्या ठेवणे किंवा श हे नोंदवह्या ठेवणे, माहिती नोंदविणे, त्याच्यामध्ये माहिती नोंदविणे, गोळा करणे क्रमप्राप्त ठरते. उपकेंद्रामध्ये ठेवण्यात येणाऱ्या नोंदवह्या. आता उपकेंद्रामध्ये कुठल्या कुठल्या वह्या ठेवतात ते बघूया. आर वन आर वनमध्ये क्लिनिक रजिस्टर. उपकेंद्रामध्ये आर वनमध्ये क्लिनिक रजिस्टर. आर ते आर तीनमध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया नोंद. आर चार तांबी बसवलेल्या लाभार्थीची नोंद आणि कुटुंब कल्याण सेवा नाकारल्याची नोंद वही. आर सात पाठपुरवठा नोंद वही, follow up the register. R सोळा शून्य ते दोन वर्ष वयोगटातील मुलांना आर सोळा द्यावयाच्या सो सेवांची नोंद. आता आर सोळामध्ये काय होते तर जे शून्य ते म्हणजे दोन वर्ष वय वयोगटातील जे मुलं आहेत त्यांना द्यावयाच्या जे काही सेवा असतील त्यांची नोंद कशामध्ये करतात? आर सोळामध्ये. आर सतरा दोन ते सोळा वयोगटातील मुलांना सेवाची नोंद. आर सतरामध्ये काय होते तर दोन ते सोळा वर्ष वयोगटातील मुलांना सेवांची नोंद.
आर अठरा संपर्क रजिस्टर. आर अठरामध्ये जे काही वरिष्ठ अधिकारी असतील त्यांचा संपर्क रजिस्टर, एक सेपरेट रजिस्टर असते, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचे सर्वांचे संपर्क असतात. आर एकोणावीस महिला मंडळ बैठक प्र वृत्तांत. आर सतरा रजिस्टर. आता महिला मंडळाच्या दर मासिक, दैनिक दैनिक अशा वेगवेगळ्या बैठकी असतात आणि त्यांचं एक आर एकोणीस ही महिला मंडळ बैठक वृत्तांत रजिस्टर आहे. आर वीस मासिक दैनंदिन दैनंदिनी. आर टी आय आय व एस टी डी रुग्णशोध व उपचार नोंदवही. औषधांचा साठा नोंदवही. साधनसामग्री व साहित्य नोंदवही. गावातील प्रश गावातील प्रभाव व्यक्तीबरोबर झालेल्या सभेत सभेत वृत्त नोंदवही. या सर्व गोष्टींची हे आर वीस मासिक दैनंदिनी दैनंदिनीमध्ये नोंदव नोंदणी केली जाते. नेक्स्ट पॉईंट आहे नोंदवह्याचे विविध उपयोग. आता या सर्व वह्याचे उपयोग कशा कशामध्ये केले जातात? तर पहिला प उपयोग आहे तो म्हणजे कार्याची नोंद ठेवण्यासाठी. उपलब्ध सेवांची व दिलेल्या सेवांची नोंद करण्यासाठी यांचा उपयोग होतो. आता जे काही उपल उपलब्ध सेवा असतात त्या सेवां सेवांची व दिलेल्या स्वतः दिलेल्या सेवांची नोंद करण्यासाठी याचा उपयोग होतो. नेक्स्ट आहे नियोजन. लाभार्थ्याची मर्यादा, सेवेचे प्रकार व त्यांचा एकमेकाशी असलेला परस्पर संबंध यानुसार नियोजन. आता लाभार्थ्याची मर्यादा व सेवेचे प्रकार आणि त्यां त्यांचा एकमेकाशी असलेला संबंध यावर परस्पर सं परस्पर संबंध यानुसार नियोजन केले जाते. नियोजन करण्यासाठी असते. उदाहरणार्थ योग्य जोडपे, गरोदर माता, प्रसूती व झिरो ते दोन वर्षा वर्षापर्यंतची मुले व नंतर दोन वर्षावरील मुले ही सलग मालिका आहेत. परस्पर संबंध व नोंदणी यांचा पुर पुढील कार्यक्रमाचा नियोजनासाठी उपयोग होतो. आता परस्पर संबंध संबंधांना काय होते तर एकमेकाशी संबंध असलेले जे पुढील कार्यक्रम असतात किंवा नियोजन पुढच्या कार्यक्रमाचे नियोजन करू करण्याचे ठरतात, त्यांच्या कार्यक्रम त्यांच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ते उपयुक्त ठरतात. उदाहरणार्थ प्रसूतीची नोंद वही शून्य ते दोन वयोगटातील मुलीच्या लसीकरणासाठी आवश्यक असणारी लस. आता जे दोन वर्षावरील वयोगटातील मुले आहेत त्यांच्या लसीकरणासाठी असणारी आवश्यक लस चाचणी यांची यादी तयार करणे. पाठपुरावा. दिलेल्या सभेचा परिणाम किंवा दुष्परिणाम. आता दिलेल्या जे काही सेवा सेवा आहेत त्यांचे परिणाम चांगलेसुद्धा परिणाम असतात आणि वाईटसुद्धा परिणाम असतात. तर त्यांचे परिणाम तसेच कार्यक्रमाची व्यापकता पाहण्यासाठी पाठपुरावा करणे आवश्यक ठरते. यामध्ये नोंदवहीचा प्रमुख भाग आहे. मूल्यमापन.
नेक्स्ट पॉईंट आहे मूल्यमापन. राबविलेल्या कार्यक्रमाचा किंवा दिल्या गेलेल्या सेवांचा परि अपेक्षित परिणाम झाला किंवा नाही हे पाहण्यासाठी तसेच कार्यक्रमामध्ये विशिष्ट बदल करण्यासाठी उपलब्ध नोंदणीचे मूल्यमापन करणे आवश्यक असते. म्हणून मूल्यमापनासाठी नोंदवह्या आवश्यक असतात. उदाहरणार्थ, पोलिओ लसीकरण शंभर टक्के होऊनही पोलिओचा रुग्ण आढळल्यास त्याचे निश्चित कारण शोधून नोंदवहीतून मूल्यमापन करून शोधू शकतो. जर राबवल्या राबवल्या गेलेल्या कार्यक्रमाचा किंवा दिल्या गेलेल्या जे सेवा असतील त्याचे अपेक्षित परिणाम झाला किंवा नाही, म्हणजे अपेक्षित आपाप आपल्याला हवा असलेला तो परिणाम झाला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तसेच कार्यक्रमामध्ये विशिष्ट बदल करण्यासाठी उपलब्ध नोंदणीचे मूल्यमापन करणे आवश्यक असते. म्हणूनच मूल्यमापनाची मूल्यमापनासाठी नोंदवह्या हे आवश्यक असतात. उदाहरणार्थ, एखादा पोलिओचा रुग्ण आपल्याला आढळल्यास, तो रुग्ण आढळल्यास त्याचे निश्चित निश्चित कारण आपण शोधून त्याच्यावर मूल्यमापन करून शोध घेऊ शकतो. नेक्स्ट पॉईंट आहे तपासण्या पाडतळणी पडताळणी. सुधार सुधारित कार्यक्रमाचा सुधारित कार्यक्रम राब राबवण्यासाठी कार्य पर्यावरण पर्यवेक्षकामार्फत राबविल्या गेलेल्या कार्यक्रमाची तपासणी पडताळणी आवश्यक असते, कारण तपासणीनंतर सेवेच्या स्वरूपामध्ये आवश्यक बदल करता येतो. जर सुधारित सुधारित कार्यक्रम राबवण्यासाठी किंवा पर्य पर्यवेक्षकामार्फत राबवलेल्या कार्यक्रमाची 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 तपासणी पडताळणी करणे आवश्यक असते, कारण त्याच्यामध्ये आपण तपासणीनंतर त्यांच्या त्या सेवे सेवेच्या रूपामध्ये आपण आवश्यक तेवढा बदल करू शकतो. मासिक व त्रैमासिक अहवाल. दररोजच्या नोंदी एकत्रित केल्यानंतर, ज्या दररोजच्या घडामोडी आहेत ते एकत्रित केल्यानंतर अहवाल तयार होतो. त्याचा एक अहवाल तयार होतो. नंतर त्याची त्रैमा त्रैमासिक व वार्षिक अहवालावरून दिलेल्या आरोग्यसेवांचे मूल्यमापन व उर्वरित सेवेचे नियोजन करता येते. नेक्स्ट पॉईंट आहे आरोग्य सांख्यिकी. मासिक, त्रैमासिक, वार्षिक अहवालावरून जिल्हा, राज्य तसेच देशाची आरोग्य सांख्यिकी तयार होते. आता मासिक, त्रैमासिक आणि वार्षिक या अहवालावरून जिल्हा, राज्य तसेच देशाची आरोग्याची सांख्यिकी तयार होते. आरोग्य सांख्यिकीचे मूलभूत घटक म्हणजेच नोंदवही होय. आरोग्य सांख्यिकी म्हणजेच मासिक आणि त्रैमासिक व वार्षिक अहवाल या तिघा या तिघावरून एक वर्षाचे उत्पन्न अहवाल तयार होतो. म्हणजे जिल्हा, राज्य तसेच देशाची आरोग्याची सांख्यिकीचा सांख्यिकी तयार होते. आरोग्य सांख्यिकीचा मूलभूत घटक म्हणजेच नोंदी अहवाल. त्याच्यासाठी नोंदी नोंदवही ही अत्यंत गरजेची ठरते. तर अशा प्रकारच्या नोंदी अहवाल, record & reports.
तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.